मानधन वाढीसह व इतर प्रलंबित प्रश्न मार्गी लावा अशी मागणी करत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सांगलीतील जिल्हा परिषदेसमोर निदर्शने करण्यात आले. तसेच यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
जे योजना कर्मचारी आहेत, अंगणवाडी कर्मचारी, आशा कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या अनेक वेळेला सरकारनं, या सरकारनं, त्याच्या मागच्या सरकारनं अनेक वेळेला लेखी आश्वासनं देऊनसुद्धा त्याचं पालन केलेलं नाही आणि सततपणानं थापा मारण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे या सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.